आता आम्हीच चाललो आता गावी, त्यामुळे सगळ्यांना भेटून पण होईल आणि गालूकडे पण जाईल. तुम्ही बोलायला नसला तर मग व्हिडिओ तसेच बनवायला लागतो, काय बोलत नसलं. मैत्रिणींनो, काल माझ्या एका बालपणीच्या मैत्रिणीला फोन केलेला आणि तिच्याशी बोलूनही मला इतकं रडायला आलं की लोकांच्या जवळ इतका पैसा आहे आणि समाधान नाही आहे. खूप म्हणजे खूप अक्षरशः तुम्हाला सांगते की म्हणजे काल मी इतकी म्हणजे हतबल झाले, मला असं वाटलं की बापरे, की असंही असू शकतं. माझी अगदी जवळची बालमैत्रीण आहे ती. म्हणजे काय आहे माहिती आहे का मैत्रिणींनो, की समजदार व्यक्ती जी असते ना ती गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज वाढवणारी व्यक्ती जी असते ना ती कधीच समजदार होत नाही, म्हणतात काही खोटं नाही आहे. आणि आपण बायका दाखवून दाखवून किती समजदारपणा दाखवणार आहोत. जर नवरा बायकोंमध्ये दोघांच्यामध्ये पण एकमेकांच्या समजूतदारपणा आला ना तरच हे जे संसाराचं चाक आहे ना ते चांगल्या प्रकारे पुढं जातं. चला असो, चालायचंच जीवन आहे. तर आज मी बनवणार आहे साहेबांच्या टिफिनसाठी मेथीचे पराठे. तर माझी मेथीची पराठे करण्याची ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी methi paratha करताना मेथी बारीक कापून घेते आणि अशी थोडीशी तेल टाकून ती फोडणीमध्ये परतून घेते. आणि ही पद्धत जी आहे ही माझी साऊथ इंडियन मैत्रीण होती कर्नाटकमधली, जेव्हा आम्ही नेवीनगरला राहायला होतो मुंबईला, तिथं तिनं मला सांगितलेली आणि खूप छान पराठे होतात. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा. मेथी परतून झाली की काढून घ्यायची, जास्त वेळ नाही, अगदीच 2 मिनटं परतून घेऊन काढून घेऊन थंड करायची. आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. सकाळची वेळ आहे आणि गडबड तर चालू आहे, म्हटलं दूध गरम करत ठेवावं एका बाजूला. आणि आता मसाल्यामध्ये बघा अद्रक, लसूण आणि मिरचीची ही पेस्ट आहे. अगदी थोडं याच्यामध्ये जिरं पण घातलं होतं मी, एक चमचा लाल तिखट घातलंय, तुम्हाला हवा असेल तर घालू शकताय. थोडीशी हळद आणि थोडासा ओवा हातानं चुरून घातलेला आहे. अगदीच थोडा गरम मसाला घातलाय. कोथिंबीर खूप सारी घालायची methi paratha करताना आणि 1-2 चमचे दही घालायचं. दही घातल्याने हे पराठे खूप सॉफ्ट होतात. मीठ घालून आता आपण पिठं घालूया. थोडंसं बेसन पीठ आणि अगदी मावेल इतकं त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. आणि पाणी न घालता अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. अगदीच लागलं पाणी तर थोडासा हात ओला करून असं पीठ मळून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं मी पीठ मळलंय, म्हणजे अगदी खूप मऊ पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही, अशा प्रकारचे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एका बाजूला मळून ठेवलं आहे आणि आता नाश्त्याला बनवते मी उपमा. उपमा म्हणजे उपीट, जे आपलं मराठी आपण सगळेच लोकं बनवतो, महाराष्ट्रीयन घरामध्ये बनणारा हा पदार्थ आहेच. आणि खूप दिवसांनी मी उपीट बनवायला लागले. त्यांना विचारले मी काय बनवू, पोहे करू का, तर नको बोलले, उपीट कर. आणि मग उपीट करायला घेतलं आहे. तर मी काय करते, पाणी फोडणीमध्ये सगळं व्यवस्थित घालून घेते आणि मग पाणी उकळून घेते.
मग त्यामध्ये रवा घालून की नाही एक दणदणून चांगली वाफ आणायची आणि खूप सारी कोथिंबीर घालून आणि थोडंसं तूप पण घालायचं याच्यामध्ये. तूप घातल्यानं पण की नाही छान अगदी मस्त लागते आणि त्या थंडीमध्ये कसं तुपाचे पदार्थ हे खाल्ले पाहिजेत, त्यामुळे थोडंसं मी तुपाचा वापर हा माझा नेहमी पदार्थामध्ये असतोच. आणि आता मी एका बाजूला ठेवून देणार आहे झाकून, कारण की ह्यांचं अजून आवरलेलं नाही आहे. तोपर्यंत सगळा म्हणजे त्यांचा टिफिनची तयारी करून घेतलेली बरी, म्हणजे आम्हाला पण दोघांना बसून अगदी व्यवस्थित शांतपणे नाश्ता करता येतो. तसं जर करायला घेतलं ना आपण नाश्ता, मग असं वाटते बाबा नाश्ता करतानाच की अरे बाबा टिफिन पण करायचं आपलं, अजून अजून हे राहिले ते राहिले. त्यापेक्षा की नाही मी आधी आजकाल असंच करते की आधी सगळं त्यांचा टिफिन विफिन सगळं रेडी करून ठेवते आणि मग आम्ही नाश्ता करायला बसतो दोघंजण. तर पराठे लाटायला घेतलेले आहेत आणि मी घडीचे पराठे करते बरं का, म्हणजे थोडंसं तेल लावते आतमध्ये, त्यामुळे सॉफ्ट होतात. असे चपाती करतो ना आपण त्या पद्धतीनं, आणि अगदी पातळ पराठा लाटून घेते मी. तर अशा प्रकारे पराठे करून घेतलेले आहेत मी. अगदी सॉफ्ट आणि अगदी तोंडात विरघळणारे पराठे झालेत. अगदी बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट आहेत आणि अगदी की नाही खुसखुशीत झालेले आहेत. इकडे टिफिन भरून घेतला आहे आणि दही घेतले मी साहेबांना द्यायला. त्यांना बोलले सॉस देऊ का, तर सॉस दही होतं म्हटलं खूप सारं, म्हटलं ते संपायला पण पाहिजेत म्हणून मग दही दिलं आहे. आणि हे प्रभातचं दही आहे, मी डीमार्टमधून आणलं आहे. इतकं छान आहे की काय विचारूच नका. आणि तुम्ही उपमा बघा, अगदी सुटसुटीत झाला आहे आणि अगदी खाताना की नाही अगदी मऊसर लागतो हा उपमा, छानच झालेला. आणि मला काही शेव आवडत नाही वरती, त्यामुळे मी माझ्यापुरती साहेबांच्यापुरती सेव घातली, मला तसंच उपमा खायला आवडतो. नाश्ता करतोय आम्ही इकडं आणि साहेबांना रात्री मी खीर बनवलेली आठवलेली, कारण की यांनी रात्री आल्यानंतर बोलले होते की मला जेवायला नको, खीर बनव. मग मी शेवयाची खीर बनवली होती आणि ती थोडीशी उरली होती, ती मी ठेवून दिली होती. यांना आठवलं, माझ्या लक्षात पण नव्हतं, मग त्यांनी मागवली, मग मी आणली आणि बरं झालं आठवली, तर तिथेच राहिली असती.
याची व्हिडिओ सुरू करावे लागतील. काय बोलायचं ते करतात.
तुम्ही बोलायला नसला तर मग व्हिडिओ तसेच बनवायला लागतील, काय बोलत नसले. आता तुम्ही काय बोलत नाही काय नाही, असे पुतळ्यासारखे खाताय जाताय, <laughs> याला काय <laughs> तक्ते आहे का?
काय बोलायचं?
मी आता
जेवताना थोडंच बोलतात.
असंही तुम्ही बोलत नाही तर आम्ही काय करू शकत नाही.
मिरची असं मोठ्या घालायच्या जरा. मग ते घाबरतो.
मुद्दाम तुम्हाला सगळ्या मिरच्या येतात म्हणून मला रागून कसं घेणार नाही. त्या मिरच्यांना मी कारण पाहिजे की.
ते खाऊन गेलं तर सगळे येतील मलाच.
कशा आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि तुम्हाला एक छानशी शॉपिंग दाखवणार आहे आमची, आमच्या साहेबांनी आणलेली. खूप दिवस आणलेली पण की मला काही दाखवायचं झालेलं नाही आहे. ते ग्लास आणले छोटे छोटे चहाचे, आणि हे काही दुकानातून वगैरे आणलेले नाहीत बरं का. साहेबांनी आमचे ते चहावाले असतात ना त्यांच्याकडे होत असतात असे कप, असे ग्लास. आणि हे थोडेसे आहेत माझ्याकडे असे सेम आहेत, पण थोडेसे ते येलोइश कलरमध्ये आहेत आणि हे एकदम व्हाईट आहे. हे थोडेसे महाग आहे त्याच्यापेक्षा. आणि किती आणलेत बरं, बहुतेक 12 असावेत. अशा कपामधून चहा कुणा कुणाला प्यायला आवडतं बरं? आमच्या घरात साहेब आमचे की नाही ह्याच कपातून चहा पितात. कपमध्ये मी देतच नाही, सर्रास त्यांचा चहा जो असतोय ना तो याच्यामध्येच असतोय, कारण त्यांना कमी चहा हवा असतोय, जास्त काही पित नाहीत ते. आणि मंडळी आज मी तुमच्याशी की नाही मस्त अशी चिकनची रेसिपी शेअर करणार आहे. साहेब गेले आणि मी माझ्यासाठी चिकन आणले, कारण की खूप दिवसापूर्वी की नाही मला एक कमेंट आली होती की तुम्ही चिकनची रेसिपी दाखवा, पण की नाही मला काय दाखवायचं जमलेलंच नाही. आणि एकदा आमच्या आता लालू आलेली ना तेव्हा विचार केलेला की मी दाखवावी रेसिपी, पण तेव्हा पण जमलं नाही, कारण की ती पण की नाही खायचं तिनं काय माहिती तिनं कसं काय बंद केलं, तिला आवडायचं पण आता तिथं नॉनव्हेज नाही आहे ना, त्यामुळे तिचं थोडंसं खाणं कमी झालं. आणि इथं आल्यावर नकोच बोलली, अजिबात नको मला. मग मला पण काही तसा मूड झाला नाही खास बनवायचा तिच्यासाठी पण आणि मायासाठी पण. आणि म्हटलं आता आज बनवावं, आज आहे शुक्रवार आणि म्हटलं आज बनवावं, कारण की आज तारीख आहे बघा 19 तारीख आहे. आणि आमच्या अनुश्रीचा बर्थडे आहे बरं का, माझ्या बहिणीच्या मुलीचा, जी लहान आहे. आणि माझ्या गावाकडच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही तिला बघितलं असेल, तिचा एक छोटासा फोटो मी इथं लावेल. आणि ती खूप क्यूट आहे आणि खूप बडबडी पण आहे आणि खूप छान आहे आमची अनु. Happy birthday Anu. आणि सगळ्यांनी आमच्या अनुश्रीसाठी हॅपी बर्थडे लिहा बरं का. खूप छान आहे ती, खूप गोड पण आहे. आता गावी मी जाणारच आहे आणि मंडळी तुम्हाला लवकरच आमचे गावाकडचे ब्लॉग देणार आहेत. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ना तर आजचा जो ब्लॉग आहे ह्या ब्लॉगपासून तुम्ही 30 जानेवारीपर्यंत विचारू शकता. काय तुम्हाला माझ्याबद्दल माहिती हवी असेल किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काय क्वेश्चन असतील तुमच्या मनामध्ये ते जर तुम्हाला विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी कोल्हापूरला गेल्यानंतर एक लाईव्ह घेणार आहे आणि त्याच्यामध्ये देईन. तर नक्की तुम्ही कमेंट करा तुमचे काही जे क्वेश्चन असतील तर. आणि हे आहेत मस्तपैकी कप, छान दिसत आहेत की नाही, एकदम व्हाईट आहे आणि छान वाटतात. आता हे सगळे स्वच्छ धुवेल आणि मी जर माझा तिकडे जे कपाट आहे ना, तुम्हाला खूप वेळा दाखवले मी, त्याच्यामध्ये ठेवून देईल. मस्त छान दिसतात. आणि असं कुणी पाहुणे येत नाही तो काय सांगायचं. <laughs> आता वडिलांच्या बरोबर माझ्या भांडण पण झालं मला. दादांना आमच्या बोलते की काय तुम्ही दादा दिला पोरगी आणि विसरून गेला, येत पण नाही कधी काही नाही. आणि आत्यांना पण बोलते आमच्या सासू सासऱ्यांना पण, ते पण लोक येत नाही आहेत. आता काय सांगायचं. आता आम्हीच चाललो आता गावी, त्यामुळे सगळ्यांना भेटून पण होईल. आणि डॉलूकडे पण जायचं आहे. डॉलूची खूपच आठवण यायला लागले आणि कधी एकदा तिला भेटतोय असं झालंय. आणि चिकन आणले मी, चिकन मॅरिनेट करायला ठेवलंय, एक 10 मिनटं ठेवलंय. खाली जाऊन आले. हा चिकन जो आणायचा जो प्रकार आहे ना तो मला नको वाटतो, म्हणजे जाऊन आणायचं म्हणजे जीवावर येते, त्यामुळं नॉनव्हेज खायचं खूप कमी केलेलं आहे. मी जाऊन आणणार कोण हा मोठा प्रश्न असतो माझ्यासमोर, त्याच्यामुळं. आणि आता मी स्वच्छ धुवून 2 3 4 वेळा धुते मी चांगलं आणि मग त्याला हळद मीठ लावून ठेवलंय आणि भात ठेवलेला आहे. तर चला मंडळी आपण जाऊया आता किचनमध्ये. तर हे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि इकडं मसाला घेतला आहे बघा, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आहे. आणि सुक्या मसाल्यामध्ये घेतलेला आहे मी पांढरे तीळ, खसखस, बडीशेप, थोडंसं जिरं आणि एक दगडफूल आहे आणि थोडंसं धने घेतलेले आहे. एवढं सामान घेतलं आहे. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया कांदा वगैरे सगळं, आणि मग चिकन फोडणीला आधी घालते आणि मग मसाले भाजून घेते. कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे आणि चिकन घातलेलं आहे. आणि हाय फ्लेमवरती एक 5 मिनटं हे चिकन असं परतत परतत की नाही व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यामुळे चिकनचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो आणि रस्सा चांगला होतो. त्यामुळं की नाही अजिबात बारीक गॅस न करता हाय फ्लेमवरती एक 5 मिनटं आपण व्यवस्थित हे परतून घेणार आहोत. आणि आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. किटलीमध्ये गरम करायला ठेवलेलं मी पाणी ओपनच ठेवलेलं होतं मी चिकनचं, हे झाकून काही शिजवलं नाही मी 5 मिनटं, असं ओपनच हाय फ्लेमवरती गरम म्हणजे परतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालून आता शिजायला ठेवणार आहे. चिकन एक 10 ते 15 मिनटात शिजतं, त्याला जास्त काही वेळ लागत नाही. आता एका बाजूला मी मसाले भाजून घेते, त्यासाठी मी इकडे तवा ठेवलेला आहे गरम करायला. तव्यामध्ये मी मसाला भाजून घेणार आहे. आणि पहिल्यांदा हा कोरडा मसाला भाजलेला आहे, अगदीच जरासा गरम करून की नाही काढून घ्यायचा. जास्त गरम मसाला असतो तो भाजला ना तर त्याची चव अशी थोडीशी बदलते, त्यामुळं काढून घेतला आहे मी. आणि इकडं बघा ते उतू गेलं थोडंसं आणि तिथे असे जाळच हे झाला असं <laughs> भडकला. मग मी गॅस बंद केला आणि थोडंसं वाफ जायसाठी थोडंसं ओपन ठेवलं आणि मग गॅस चालू केलेला आहे. आता हा खोबरं भाजून घेणार आहे, म्हणजे हा ओला मसाला खोबरं आधी भाजून घेते आणि मग कांदा व्यवस्थित भाजून घेतला की आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून हा मसाला थंड करून घेणार आहोत आणि मग मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आता हा कोरडा मसाला आधी वाटून घेतलाय मी, कारण मग बारीक होत नाही एकत्र केला तर. आता ह्याच्यामध्ये की नाही हा ओला मसाला घालून वाटून घेते मिक्सरला. थंड झालाय. आता फोडणी घालायची आहे मसाल्याला, त्यासाठी मी इकडं रस्सा करायसाठी थोडंसं त्याचं अळणी पाणी एका छोट्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि एका बाजूला सुकं मटण करायसाठी मटण एका बाजूला काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी फोडणी घालणार आहे ज्या कढईमध्ये मी चिकन शिजवून घेतलं आहे. तेल घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडासा मी कांदा तळून घेणार आहे, कारण की चिकनमध्ये थोडासा असा तळलेला कांदा घातला ना की खूप छान चव येते. पण तो मसाला मला चिकनचा पण आणि रश्श्याचा पण एकत्र शिजवायचा आहे, त्यामुळे मी थोडासा कांदा परतून घेऊन की तो काढून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण मसाला जो आपण मिक्सरला बारीक करून घेतला आहे तो घालून घेतला आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि एक 4 चमचे तिखट घातलं आहे, म्हणजे 2 चमचे सुक्यासाठी आणि 2 चमचे रस्स्यासाठी, या प्रमाणात मी 4 चमचे तिखट घातले. आणि मी की नाही काल गेलेले होते इथं आर मार्टला, तिथून की नाही हा सुहानाचा मीठ मसाला आणला आहे, म्हणजे मटण मसाला. हा बघा 92 रुपीजचा आहे, पण हा मला अगदी कधी 47 रुपयाला भेटला. आणि बघावं म्हटलं कसा वापरून, आणि खरंच खूप छान आहे बरं का याची टेस्ट. सुहाने मसाले असे पण सगळे सुहानाचे जे मसाले आहेत ना ते खूप अगदी म्हणजे घरगुती चव आहे त्यांना. सुहानाचा बिर्याणी मसाला तर अप्रतिम आहे. तर आता मी की नाही एक 5 मिनिटाला झाकून वाफ काढून घेणार आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय तेल सुटलेलं आहे, पण अजून मला अजून चांगला परतून घ्यायचा हा, अजून एक 2 मिनटं म्हणजे 6-7 मिनटं चांगला परतून घेऊन घ्यायचा आणि मगच त्याच्यातला की नाही मसाला थोडासा आपण ह्या रस्स्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ किंवा थिक ज्या प्रमाणात जसा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकताय. मला थोडंसं मीडियम असा रस्सा आवडतो, त्यामुळं थोडंसं मी कमी मसाला घातला आहे. आणि इकडे सुक्यामध्ये पण थोडासा मसाला घालून आता चिकन परतून घेणार आहे. एक 5 मिनटं आपण ह्याला झाकण ठेवून शिजू देणार आहोत. बारीक गॅस करायचा आणि शिजवून घ्यायचं झाकण ठेवून, म्हणजे छान त्याला पूर्ण मसाला आतमध्येपर्यंत उतरतो आणि चिकन एकदम टेस्टी होतं. तर मंडळी हे आहे मस्त चमचमीत सुकं चिकन आणि हा आहे रस्सा, कोल्हापुरी तांबडा रस्सा. थोडीशी कोथिंबीर घालूया. कसं दिसतंय आणि मस्त झालंय बरं का चमचमीत. गॅस करूया बंद. आत्ता करूया एक भाकरी फक्त माझ्यापुरती.
तर मंडळी, तुम्हाला माझी ही चिकनची रेसिपी सकाळपासून मी काय काय बनवलं ते सगळं दाखवलं तुम्हाला मी. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. मी भाकरी करते आणि जेवते आणि तुम्ही पण मस्त असं एन्जॉय करा. आता संडेला काही संडेलाच करायचं ॲक्च्युली ठरवलेलं मी, पण आज शुक्रवार आहे तर आजच करावं आणि रेसिपी पण तुमच्याशी शेअर करावी म्हणून पण केलेलं आहे. चला मंडळी, चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.